हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे कधीतरी असं चटपटीत खायला हवं, रोज रोज कंटाळा येतो आणि कधीतरी आठवड्यातून एखाद्या वेळेस असं चटपटीत खाल्लं तर काही हरकत नाही. तर आपण आज बनवणार आहे पास्ता. तर पाणी मी अगोदर गरम करायला ठेवलं आणि उकळी आली की याच्यामध्ये पास्ता शिजायला घातलेला आहे. तर हे शिजण्यासाठी वेळ दिलेला आहे पाच ते सात मिनिटांमध्ये आपला पास्ता शिजून तयार होतो. तर बघू शकताय मस्त असा मऊ शिजलेला आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इकडं आता खमंग अशी फोडणी करून घेऊया. तर पॅनमध्ये मी दोन पळी तेल घातलेलं आहे. आता इकडे खमंग अशी फोडणी करून घेऊया. मस्त याच्यामध्ये जिरे टाकूया आणि कांदा चिरून घेतलेला आहे. मी भरपूर असे दोन कांदे चिरलेले आहेत. तर जिरे छान असे तडतडले की याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा मस्त असा लालसर होईपर्यंत तळायचा आहे आणि बा परतून घ्यायचा आहे कांदा. नंतर हिरवी मिरची घातलेली आहे, आवडीनुसार तिखट घालू शकताय. तर याच्यामध्ये आता मिरचीला डाग लागेपर्यंत कांदा मऊ होईपर्यंत आपण परतून घेऊया. तर मीडियम गॅसवर असं मस्त असं कांदा लालसर होईपर्यंत परतलेला आहे, बघू शकताय. आपल्याला रोज रोज भाजी चपाती घरातलं असं खाऊन कंटाळा येतो, तर घरच्या घरी आपण असं चटपटीत बनवून असं दुपारच्या वेळेस कधी पण असं खाऊ शकतो. मस्त एकदम लागते आणि एकदम मोजक्या साहित्यातून आपण बनवलेलं आहे. जास्त घरातलं जे आपल्या उपलब्ध आहे त्याच्यातच मी पास्ता बनवलेला आहे. तर याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेले मी दोन टमॅटो घातलेले आहेत आणि वरनं चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यामुळे टमॅटो मऊ व्हायला लगेच मदत होते, म्हणून मी आता लगेच याच्यावर मीठ घातलेलं आहे. अगदी दोन मिनिट असं झाकून ठेवलं आणि दोन मिनिटाच्या नंतर टमॅटो बघू शकता एकदम असा मऊ झालेला आहे. आता टमॅटो मऊ होईपर्यंत परतलेला आहे, बघू शकताय टमॅटो पण आता एकदम असं मऊ झालेला आहे. तर याच्यामध्ये अगदी थोडंसं मी लाल तिखट घातलेलं आहे, चवीनुसार म्हणजे कलरसाठी हळद घातलेली आहे थोडी आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे, भरपूर सारी अशी कोथिंबीर घातलेली आहे. तर मी मीठ अगोदरच घातलं होतं, पण आता मीठ असं घालायचं नाही. तर मी अगोदरच बेताने मीठ घातलं होतं, तर आता काही घालायचं नाही. तर आता शिजवलेला पास्ता आपण या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर गॅस एकदम मीडियम आहे. आता हे पास्ता पूर्ण आपण व्यवस्थित आता हे मिक्स करून घेऊया. आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे रेड चिली सॉस घातलेला आहे, बघू शकता हे रेड चिली सॉस आहे, अगदी थोडासा घालायचा आहे. हे पण असं तिखट असल्यामुळे थोडं बेतानेच घालायचं आहे. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत नसेल तर तुम्ही हिरवी मिरची आणि नंतर मी लाल तिखट घातलेलं आहे तेव्हा ते घालायचं नाही, किंवा असंच परतून घ्यायचं आहे. चिली सॉस घालायचा आहे आणि परतून घ्यायचं आहे. मस्त असं कलरबाज आपला पास्ता तयार झालेला आहे. जर तुमच्या घरामध्ये मिरची गाजर असेल तर तुम्ही याच्यामध्ये चिरून घालू शकताय, मस्त चव ते पण लागते. तर मी घरातल्या मोजक्या साहित्यातून आपला पास्ता बनवलेला आहे.
आता हे व्यवस्थित आता सगळं मिक्स केलेलं आहे. बघू शकताय मस्त असं कलरबाज आपला पास्ता झालेला आहे. आणि आपण एक याला एक मिनिटभर आपण असं याला वाफ देऊन घेऊया. तर आता मिनिटभर याला वाफ देऊन घेतलेली आहे. पुन्हा व्यवस्थित हे मिक्स करायचं आहे. तर आपला पास्ता आता तयार आहे. चला तर मग व्हिडिओ प्लेटमध्ये आपण आता काढून घेऊया. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आपला पास्ता आता खाण्यासाठी तयार आहे. आठवड्यातून एखादा वेळेस खाल्लं तर काही हरकत नाही. मस्त असा आपला पास्ता तयार झालेला आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा.